नमस्कार फ्रेंड्स, vidhympa या LegalEducation चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण U G C NET Law मधील Family Law या युनिटवरील SourcesAndSchools या टॉपिकवरील इम्पॉर्टंट एमसीक्यूज बघणार आहोत. याचा पार्ट तिसरा आहे. या आधीचे व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये दिलेले आहेत. असेच U G C NET Lawवरील सर्व सिलेबस एमसीक्यू द्वारे आपण कव्हर करणार आहोत. आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपले काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला तर मग सुरू करूया.
क्वेश्चन पहिला बघा, Who is the considered the author of Hindu Law Digest Vir Mitrodaya? आणि याचे ऑप्शन आहेत बघा, ए आहे जिमुतवाहना, बी आहे मित्र मिश्रा, सी आहे विज्ञानेश्वरा, डी आहे नंदा पंडिता. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मित्र मिश्रा.
याचे एक्सप्लेनेशन बघा. वीर मित्रोदय हा हिंदू कायद्याचा महत्त्वाचा टीका ग्रंथ आहे. त्याचे लेखक मित्र मिश्रा हे आहेत. हा ग्रंथ मिताक्षरा विचारसरणीचे प्रतिनिधित्व करतो आणि विशेषतः बनारस विचारसरणीमध्ये तो अत्यंत अधिकृत मानला जातो. क्वेश्चन दुसरा बघा. In which major school of Muslim law is the doctrine of Istihsan prominently accepted? आणि याचे ऑप्शन आहेत, ऑप्शन ए आहे हनफी स्कूल, बी आहे मलिकी स्कूल, सी आहे शफी स्कूल आणि डी आहे शिया स्कूल. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मलिकी स्कूल. एक्सप्लेनेशन बघा. इस्तिलाह म्हणजे सार्वजनिक कल्याण किंवा सामुदायिक हित या तत्वावर आधारित कायदेशीर निष्कर्ष काढणे. हा सिद्धांत मलिकी विचारसरणीने मोठ्या प्रमाणावर स्वीकारला आहे, जो इक्विटी सारखाच आहे. क्वेश्चन तिसरा बघा. Which source of Hindu law is considered to be what is remembered? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे श्रुती, बी आहे स्मृती, सी आहे कस्टम आणि डी आहे निबंधाज. याचे योग्य उत्तर आहे स्मृती. ऑप्शन बी हे योग्य उत्तर येते. याचे एक्सप्लेनेशन बघा. स्मृती या शब्दाचा अर्थ जे आठवले गेले असा होतो. यात धर्मशास्त्र, उदाहरणार्थ मनुस्मृती आणि टीकाग्रंथ याचा समावेश होतो. हे ऋषीमुनींनी श्रुतीच्या तत्वांचे मानवी जीवनासाठी स्मरण करून नियम म्हणून लिहिले आहेत. प्रश्न चौथा बघा. Under the Dayabhaga school, a son become a coparcener.
Dayabhaga स्कूलमध्ये मुलगा कधी कोपार्सनर बनतो? बघा, बाय बर्थ, जन्मानुसार. बी आहे त्याचे वय वय कंप्लीट झाल्यानंतर. सी आहे only after the death of his father, त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर. आणि डी आहे ऑफ his marriage, काय त्या मुलाच्या लग्नानंतर. आणि याचे योग्य उत्तर आहे उत्तर आहे only after the death of his father, म्हणजे वडिलांच्या मृत्यूनंतरच मुलगा कोपार्सनर बनतो. याचे एक्सप्लेनेशन बघा. दयाभागा विचारसरणीत वडिलोपार्जित मालमत्तेचे मालक वडील जिवंत असेपर्यंतच वडीलच असतात. मुलगा वडिलांच्या मृत्यूनंतर उत्तराधिकारी म्हणून मालमत्तेत हक्क मिळवतो. प्रश्न पाचवा बघा. The fundamental difference between the Hanafi school and other Sunni school on the matter of Ijma is regarding. योग्य उत्तर आहे option B, the extent of Ijma where. याचे एक्सप्लेनेशन बघूया. हनफी विचारसरणी इज्माची व्याप्ती थोडी अधिक विस्तृत मानते. ते केवळ पैगंबराच्या सहकाऱ्यांनी दिलेले मतच नव्हे, तर कोणत्याही युगातील कायदेतज्ञांचे ज्युरिस्ट म्हणजे सर्वानुमते मत स्वीकारतात, जो इतर शाळांपेक्षा थोडा उदारमतवादी फरक आहे. Which modern legislation codify the law relating marriage among Hindus in India? Option A आहे Hindu Succession Act nineteen fifty six, B आहे Hindu Marriage Act nineteen fifty five, C आहे Hindu Adoption of Maintenance Act nineteen fifty six आणि डी आहे Special Marriage Act nineteen fifty four. आणि याचे योग्य उत्तर आहे B, Hindu Marriage Act nineteen fifty five. याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न हा हिंदू कायद्याचा महत्वाचा आधुनिक स्रोत आहे, ज्याने विवाहाचे नियम संहिताबाह्य म्हणजे कॉडिफाईड केले आणि विवाहाच्या प्राचीन आठ प्रकारांना रद्द केले.
प्रश्न सातवा आहे, The doctrine of jus representationis means. त्यातील ऑप्शन बघा, right to share equity among all co-sharers. B आहे right to alienate one shares. C आहे the right of branch to stand in place of the deceased ancestor आणि ऑप्शन डी आहे right to challenge the partition. आणि याचे योग्य उत्तर आहे option C, The right of branch to stand in the place of deceased ancestor.
Just representation हे तत्व उत्तराधिकार मध्ये महत्वाचे आहे. जेव्हा मालमत्तेचा वारस वारसदार स्वतः जिवंत नसतो, तेव्हा त्याच्या मुलाला, मुलीला त्याच्या जागी वारसा मिळतो. हे तत्व दयाभाग आणि मिताक्षरामध्ये देखील वापरले जाते. प्रश्न आठवा बघा. Mithila school differs from the main Mitakshara school primarily regarding. A आहे woman's right to maintenance, B आहे stridhana and woman's limited power of alienation, C आहे डेफिनेशन ऑफ सपिंडा रिलेशनशिप आणि डी आहे कन्सेप्ट ऑफ जॉईंट फॅमिली. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, stridhana and woman limited power of alienation. याचे एक्सप्लेनेशन बघा. मिथिला विचारसरणी ही प्रामुख्याने स्त्रीधन आणि स्त्रियांचे मालमत्तेवरील हक्क तसेच त्यांच्या हस्तांतरण करण्याच्या अधिकारावर अधिक कठोर आहे. क्वेश्चन नववा बघा. Which of the following is not characteristic of custom under Hindu law? आणि याचे ऑप्शन बघा. It must be ancient, B आहे it must be certain, C आहे it must be contrary to be law आणि डी आहे it must be reasonable. आणि याचे योग्य उत्तर आहे option option C, it must be contrary to law.
Question दहावा बघा. The term of tamul in MuslimLaw refers to consensus, B आहे ॲनॉलॉजी, सी आहे कस्टम आणि डी आहे लेजिस्लेशन. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, कस्टम. एक्सप्लेनेशन बघा. आदत किंवा तमूल हे मुस्लिम कायद्यातील दुय्यम स्रोत आहेत, जे स्थानिक प्रथा आणि सततच्या वापराने स्थापित झालेले नियम दर्शवतात. जर हे कुराण किंवा सुन्नतच्या विरुद्ध नसतील तर त्यांना मान्यता मिळते. पुढचा क्वेश्चन बघा. The Dattaka Chandrika and Dattaka Mimamsa are significant digest primarily dealing with the law of. याचे ऑप्शन आहे ऑप्शन ए पार्टिशन, बी आहे सक्सेशन, सी आहे अडॉप्शन, डी आहे स्त्रीधन. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अडॉप्शन.
एक्सप्लेनेशन बघूया. दत्तका चंद्रिका आणि दत्तक मीमांसा हे दोन्ही हिंदू कायद्यातील दत्तक या विषयावरचे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अधिकृत ग्रंथ आहेत. क्वेश्चन बारावा बघा. Which of the following is example of unobstructed heritage? म्हणजेच अप्रतिबंधित वारसा. ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे property inherited by son from his father in Dayabhaga school. B आहे property received under will. C आहे interest acquired by son ancestral property by birth in Mitakshara school. D आहे property received by daughter from her mother. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. याचे एक्सप्लेनेशन बघा. अप्रतिबंधित वारसा म्हणजे तो हक्क जो मालमत्तेच्या सध्याच्या पॉझेसरच्या जीवित किंवा मृत्यूबद्दल विचारात न घेता केवळ जन्मामुळे प्राप्त होतो. हे मिताक्षरा संयुक्त कुटुंबाचे मूलभूत वैशिष्ट्य आहे. क्वेश्चन तेरावा बघा. The doctrine of factum valet is more liberally applied by the court in cases governed by which school? आणि ऑप्शन बघा. मिताक्षरा, बी आहे दयाभागा, सी आहे मिथिला, डी आहे मद्रास. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दयाभागा. याचे एक्सप्लेनेशन बघा. दयाभाग विचारसरणी मिताक्षरापेक्षा अधिक उदार मानली जाते. फॅक्टम वॅलेट हे तत्व दयाभागामध्ये वारसा आणि मालमत्तेच्या व्यवहारात अधिक सहजपणे लागू केले जाते. क्वेश्चन चौदावा बघा. Which of the following is not an ancient source of Hindu law? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे श्रुती, बी आहे स्मृती, सी आहे डायजेस्ट अँड कमेंट्रीज आणि डी आहे कस्टम. याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन सी आहे डायजेस्ट अँड कमेंट्रीज. याचे एक्सप्लेनेशन बघा. श्रुती, स्मृती आणि प्रथा हे प्राचीन स्रोत आहेत. याउलट स्मृतींवर नंतर लिहिलेले टीकाग्रंथ आणि निबंध हे गौण किंवा दुय्यम स्रोत मानले जातात. ते प्राचीन नियमांचे स्पष्टीकरण करतात. क्वेश्चन पंधरावा बघा. The difference between Hadith and Sunnat is best described as. याचे योग्य उत्तर आहे option B, Hadith is record and Sunnat is practice, way of life. Explanation बघा. हदीस म्हणजे पैगंबरांनी काय म्हटले किंवा काय केले याची नोंद, तर सुन्नत म्हणजे पैगंबरांनी दाखवलेल्या जीवनपद्धती किंवा आचार.
क्वेश्चन सोळा बघा. The doctrine of Istidlal as a source of Muslim law primarily means. Option आहेत ॲनालॉजिकल डिडक्शन, बी आहे कॉन्सेन्सस ऑफ ज्युरिस्ट, सी आहे inference of general principles, D आहे इक्विटी अँड पब्लिक गुड्स. आणि याचे योग्य उत्तर आहे option C, inference from general principles. याचे एक्सप्लेनेशन बघा. Istidlal म्हणजे तार्किक निष्कर्ष. यात स्पष्ट मजकूर, टेक्स्ट किंवा इज्मा नसताना सामान्य कायदेशीर तत्वावरून किंवा पूर्ण किंवा पूर्व ग्रंथाच्या आधारावर कायद्याचा निष्कर्ष काढला जातो. In the Hindu Succession Act nineteen fifty six, the share of Hindu female in the property of her deceased father is regulated by which modern source? आणि याचे ऑप्शन आहेत, ऑप्शन ए आहे कस्टम्स, बी आहे प्रेसिडेंट्स, सी आहे लेजिस्लेशन आणि डी आहे इक्विटी. याचे योग्य उत्तर आहे सेक ऑप्शन सी, लेजिस्लेशन. याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन हा कायदेमंडळाने बनवलेला एक आधुनिक स्रोत आहे, ज्याने हिंदू महिलांना मालमत्तेत वारसा हक्क प्रदान केले आणि प्राचीन नियमामध्ये मोठे बदल केले. क्वेश्चन अठरावा बघा. The fundamental difference between the Mitakshara and Dayabhaga schools lies in the concept of. त्याचे ऑप्शन बघा, joint family and coparcenary, B आहे अडॉप्शन, सी आहे डिवोर्स आणि डी आहे मेंटेनन्स. आणि याचे योग्य उत्तर आहे option A, joint family and coparcenary. याचे एक्सप्लेनेशन बघा. संयुक्त कुटुंब आणि सहवारसा ही मिताक्षरा आणि दयाभागमधील सर्वात मोठी आणि मूलभूत भिन्नता आहे. मिताक्षरामध्ये जन्माने हक्क मिळतो, तर दयाभागमध्ये मृत्यूनंतर वारसा मिळतो. क्वेश्चन एकोणीसवा बघा. Which of the following term is not directly associated with the sources of Muslim law? Option बघा. ऑप्शन ए आहे इज्तिहाद, बी आहे इज्मा, सी आहे धर्मशास्त्रा आणि डी आहे कयास. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, धर्मशास्त्रा.
याचे एक्सप्लेनेशन बघा. धर्मशास्त्र हा हिंदू कायद्याच्या स्रोतांशी संबंधित शब्द आहे. इज्तिहाद, कायदेशीर तर्क, इज्मा आणि कयास हे मुस्लिम कायद्याच्या स्रोतांशी संबंधित आहेत. U G C नेटवरील यापुढील एम सी क्यू मी पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.